नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊजी चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. आज एकतीस डिसेंबर, ह्या वर्षातील आज शेवटचा दिवस. सगळ्याची विघ्न दुःख दूर ह्या वर्षातली ह्याच वर्षात राहावं. उद्याच येणाऱ्या नवीन वर्षात सगळ्यांना सुख समृद्धीचं, आयुर्वेदीचं, भरभराटीचं जावं हीच आईच्या चरणी प्रार्थना असेल. आणि आज आहे एकादशी, भागवत एकादशी. तर भागवत एकादशीच्या तुम्हाला खूप अशा शुभेच्छा. सगळ्यांचं नाश्ता पाणी झालं असेल, माझं अजून नाही झालं. आज एकादशी आहे, आंघोळी झाली, देवपूजा झाली, पाणी मारायचं होतं पण लाईटच गेली. तर आता लाईट आल्यावर परत मारूया पाणी. तर आता बघू फराळीला हे काय करायचं काय नाही ते बघूया. जायची बी बाहेर. हे जिन्यावर पाणी मारलं थोडं, लाईट नेमकी चालू केली की लगेच गेली. आतलं प्लास्टर करायचे, साफसफाई सगळं <clears throat> झालेलं आहे. वरचं पॅरापेट बांधायसाठी आणि हे पॅरापेट बांधायसाठी इटा पण आलेल्या आहेत त्या. आणि जिन्याचं साईडचं भिंती बांधायची ते त्याच्यासाठी विटा आलेल्या आहेत ह्या. भिजवायची होती इटा, पाणी मारायचं होतं पण लाईट गेली. इकडं वर मारलेलं आहे पाणी, वाळू येऊन बसलेले. आलेले विटा पण आलेले ते, पण लाईट गेली. आता पाणी मारायचं होतं, पॅरापीट बांधायचं होतं आणि प्लास्टर चालू करायचं आतनं. जरा मदत केली, बरीचशी मदत केली जरा, त्याच्यामुळं काम परत चालू केलं आहे. अजून पेच पाणी आणायचं आहे अजून. काय लखन रे?
फालुदा आहे, फालुदा.
फालुदा उपासाला आलतो का?
हा.
लखननं फालुदा घेतलाय प्यायला आम्हाला. टेंभुर्णीत आलोय आम्ही.
क्वालिटी आहे बरं का याला.
काय माहिती आता, मी तर पहिल्यांदाच प्यायला लागलोय. कसलं लागतंय बघू आपण.
पुन्हा पुन्हा पेच चालतो तुम्ही तर.
उपासाला चालतं ना हो? नाही तर माझी एखादच मोडायची. चालू चाललोय आम्ही. फराळीच केलंय लखन म्हणला फालुदा पिऊ. कसला फालुदा आहे कोणाला ठाऊक, पहिल्यांदाच मागवलं.
क्वालिटी एक नंबर आहे बघा.
मी कवा पहिलं नसतंय, पहिल्यांदाच आहे. बघू आता कसला लागतंय कसला नाही.
आज पिऊन बघा.
फालुदाचे ग्लास भरलेले आहे तिथं. टेंभुर्णीत आलोय आणि उपास आहे, उपासाला चालतं म्हणते फालुदा. म्हणून बघू आता कसं लागतंय कसं नाही. तिघाला तीन घेतले. आईस्क्रीम आहे वाटतं हे. काजू आईस्क्रीम, बदाम बदाम काजू. बघा किती काय काय आहे ते. ते काय आहे काळा? होय र, ते काळा काय आहे?
त्यांना विचारा.
ए, दर हा
Thank you thank you.
एक म्हणा खायला राव.
या खायला.
काय
हा काय असलं पाताळ पाताळ
उपासाला चालतंय ना?
काय नाही चालत उपासाला पोटात गेलं.
नाही तर मोडायचा उपास माझा. कसं लागतंय? काळा नाही कडे मला आवडलं.
क्वालिटी बघा की त्याची.
हा,
तुम्ही अजून सुरुवात केली नाही.
हे आहे आमची टेंभुर्णी. तर आम्ही टेंभुर्णीकडनं कुर्डवाडीकडनं आले, टेंभुर्णीला चाललो या. आता अजून पुढच्या आमच्या इथलं तीर्थक्षेत्र दाखवतो. आमच्या गावचं ग्रामदैवत असलेलं मंदिराकडे नाही जाणं व्हायचं, तर दाखवतो. गेलो टेंभुर्णी. कोण टेंभुर्णीला असलं तर नक्की कमेंट करून सांगा.
मग क्लिअरिटी दिसतच नाही मोबाईल मोबाईलच खराब झाला.
एकूण टाका राव योगेश भाऊ, नवीन घ्या मोबाईल, आयफोन आता.
आहे फोन आहे फोन घेतो अजून काय
आयफोन घ्या. तुम्ही काय एका शब्दात घ्या साईडला काय
सोलापूरला जातो इकडं, पुण्याला जातो इकडं. आणि आता टेंभुर्णीच्या चौकात आलो, कुर्डुवाडी चौकात आलो. फालुदा पिऊन मस्त लागलं भाऊ लखन, पहिल्यांदाच पिलो मी फालुदा. आम्ही आलोय आता आहे सध्या विमान. आमचं गाव वास दिसतंय अंधार, मनानेच अंधार पडतोय, मनानेच हे होतंय. एरोप्लेन टाकलं. भीमा नदी नरसिंहपूर नगरीमध्ये स्वागत झालेलं आहे.
पण तिथं असेल का? गावात जावं लागेल, गावात नसेल तिथं जर नाही
हे मंदिराचं प्रवेशद्वार
हा मोबाईल.
तिथं असतं का, मिळत असतं काय का? तिथे किराणा दुकान आहे, कोल्ड्रिंक्स आहे ती,
मग कुठं असेल? मग कुठं असेल?
कोल्ड्रिंक्स आहे ती. आमचं लक्ष्मी नरसिंह पिंपळखुंट्याचं ग्रामदैवत असलेलं त्या नरसिंहपूरमध्ये आलोय मी. पण मंदिराकडं नाही जाणार का तर जरा थोडं वेगळ्या कामासाठी आलतो, त्याच्यामुळं तिकडं नाही जाऊ शकत. नाही तर मंदिर तुम्हाला दाखवलं असतं. ते आमच्या लक्ष्मी नरसिंह ह्याची तीर्थनगरी ही आमच्या ग्रामदैवताची. तर मी आता आहे सध्या नरसिंहपूरमध्ये. संगम या दोन्ही नद्याचा संगम झालेला आहे, नीरा आणि भीमा. तर अशा नदीवरनं मी चालत चाललो या. तर इथलंच नरसिंहाचं मंदिर आमच्यात पहिलं मंदिर बैलाच्या नक्कीत आलेलं असं सांगतात पहिलं गावातली पहिली पूर्वीच लोक सांगतात की इथलंच नरसिंह आमच्या गावात आलेला आहे. तर मंदिर चांगलं आहे बरं का, आत बघायसारखं, पण काही कारणास्तव सॉरी बरं का, काही कारणामुळं मी मंदिराकडे नाही जाऊ शकत. आज माझा उपास पण आहे एकादशीचा, पण मी एक थोडंसं जरा दुःखद कारणाला भेटायला आलं, त्याच्यामुळं तिकडं नाही जायचं मला. तर परत च्या वेळेस कधी आलो ना तर अवश्य तुम्हाला मी मंदिर, नरसिंहाचं मंदिर दाखवेल. तर भीमा नदीला एवढा पूर आलता ना, पुलाच्या वरनं पाणी वाहत होतं त्यावेळेस. पण आता बघा ही नदी कशी दिसते, दाखवतो. हे बघा ही भीमा नदी, तिकडं पूल तुटलेला आहे ती, आणि ही भीमा नदी आहे आणि पलीकडं इथं दसपिंडा वगैरे असे पाडते ती आणि त्याच्याच पलीकडं नीरा नदी तिकडनं आलेली आहे. नीरा भीमाचा इथं संगम झालेला आहे. आणि ते शिखर जे दिसतंय ते मंदिराचं शिखर आहे, नरसिंह लक्ष्मी नरसिंह मंदिर. ते शिखर दिसतंय, ते उन्हामुळे जरा कमी दिसतंय. तर चला मित्रांनो, मी चाललोय आता घराकडं. म्हणलं तुम्हाला बाहेर इकडचा पॉईंट दाखवा आलतो आम्ही, लखन मनोज भाऊ आम्ही तिघं जण दोघं जण मागं ते व्हिडिओ काढते ती.